महाराष्ट्रातील घरोघरी तयार केला जाणारा नाश्त्याचा एक प्रकार म्हणजे कांदा पोहे. तुम्ही म्हणाल कांदा पोहे का दाखवते? कांदा पोहे करताना आपण काही चुका करतो, त्यामुळे कांदा पोहे मऊ लुसलुशीत न होता चिकट किंवा वातट होतात. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 2 वाट्या पोहे घेतले आहे, ते आधीच चाळून घेतले. कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, बारीक चिरलेल्या मिरच्या घेतल्या, 2 मध्यम साईजचे कांदे घेतले, अर्धा चमचा मोहरी घेतली, चवीपुरतं मीठ घेतलं, जिरं घेतलं, हळद घेतली. आपण आता पूर्ण साहित्य बघितलं. सर्वात आधी आपण पोहे धुवून घेणार आहे. पोह्यांमध्ये मी भरपूर सारं पाणी टाकलं, ते थोडेसे खालीवर करत पोहे धुवून घ्यायचे. पोह्यावरचं आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, सर्व निथरून घ्यायचं. सर्व पाणी मी इथे निथरून घेतलं. तुम्ही याऐवजी चाळणीवरही टाकू शकता. गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरं टाकलं, ते दोन्ही छान तडतडलं आहे. हिरव्या मिरच्या टाकल्या, कांदा टाकला, सर्व छान परतून घ्यायचं 1-2 मिनिटभर. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. तुम्ही याऐवजी शेंगदाणे आधीच तळून घेऊ शकता, पण मी इथे आधीच टाकत आहे, म्हणजे ते तेलामध्ये छान तळल्या जातात. शेंगदाणे आणि कांदा छान तळला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आणि हळद टाकायची. छान परतून घ्यायचे 1 मिनिटभर. छान परतलं गेलं आहे. भिजवलेले पोहे टाकूया थोडे थोडे करून. पोहे आपले छान भिजले आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान खालीवर करत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करतानाच तुम्हाला दिसत आहे पोहे किती मोकळे आणि लुसलुशीत तयार झाले आहे. अशा पद्धतीने पोहे केले ना मस्त चवही लागते आणि टेस्टही येते. थोडं 1-2 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं, एक वाफ काढायची. 2 मिनिटांनंतर चेक करूया. पुन्हा खालीवर करत मिक्स करून घ्यायचं.
पोहे आपले छान असे तयार झाले आहे. पोहे बघू शकता किती मऊ आणि लुसलुशीत मोकळे तयार झाले आहे. असा सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याचा प्रकार तयार झाला आहे. मस्त असा लिंबू पिळून किसलेलं खोबरं टाकून छान असे खाण्यासाठी पोहे तयार झाले. अशी पोह्याची करण्याची पद्धत नक्की तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.